मी तिथेच नाही का थोडा वेळ बसते म्हणून तिथेच मला कंटाळा आला, तिथेच मी झोपून गेली. <laughs> ना झोप लागते, ना उठवतंय, ना शॉपवर येऊ वाटते. मन म्हणते अगं चल शॉपवर काम आहे, द्यायचं आहे, आणि शरीर म्हणते नाही मला नाही यायचं, थोडा वेळ अजून लोळ, असं झालं होतं. आणि खरंच आज म्हणजे कंटाळाच आला होता. कधी कधी असं पूर्ण बॉडी नाही का अशी ढिली पडते, त्यातला प्रकार झालेला आहे. दिवाळी म्हणजे दिवाळी, खरंच दिवाळी. आणि शॉपवर आल्यापासून दिवाळी मागणारे, दिवाळी चालू व्हायच्या अगोदर सुद्धा दिवाळी मागणारे, आणि जे राहिले होते ना क्लिनिंगवाले वगैरे, ते सकाळपासून चालूच आहेत. द्यायची कोणाला, आठ दहा दहा गँग एकत्र, द्यायची कोणाला आणि काय कोणाला. म्हणलं जी इथे क्लिनिंग करते, जी मला वरच्यावर दिसेल तिचाच मी चेहरा ओळखून तिला दिवाळी देणार आहे. सगळ्यांना मागत बसाल तर सगळ्यांना माझ्याकडे काही मिळणार नाही. ही अट कबूल असेल तर दिवाळी घ्या, <laughs> नाही तर राम राम. त्यामुळे नाही नाही. हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, काय करताय? झाली का दिवाळी? आज भाऊबीज आहे. भाऊबीजेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप गोड गोड शुभेच्छा. आणि बॅक टू वर्क आलेले आहे. परवा पूजा झाली, काल फराळाचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, पाहिला नसेल तर जाऊन पाहू शकता. काय काय फराळ केला आणि किती धावपळ झाली थोड्याशा छोट्याशा ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आणि आज कामावरती पुन्हा चालू आलेली आहे, पुन्हा शॉप ओपन केलेला आहे. पूजा वगैरे उत्तर पूजा करून सगळं क्लिनिंग करून झालेलं आहे. आणि अर्जंटची ऑर्डर आहे आत्ताची, ही अर्जंटची नाही दिपोळी झालेली, पण ती झालीच नाही. मग त्याही कॉल त्यांनी केला ना, त्याच्यामुळे राहिली होती. पण त्यांना आजच्या आज हवी आहे म्हणून त्यांनी काल रात्री मला कॉल केलेला. त्यांना पण जायचं आहे बाहेर, त्यांची फ्लाईट आहे, त्याच्यामुळे. हे दोन ब्लाऊज आहेत आणि आता हे एकटीच आहे, कुणीच नाही ना. साडी फॉल पिकोवाले आहेत ना कोणी आहे नाही. एक अर्जंटची साडी फॉल पिकोने ब्लाऊज आलेला आहे. मग अशी मी शॉपवरती आल्या आल्या आणि पाठीमागे साडी आहे, ब्लाऊज पण इकडे आहे. त्याच्यामुळे आता ते कधी होईल हे थोडंसं टेन्शनच आहे. साडीवाल्या मॅडम पण आमच्या गेलेत मुंबईला, कॉल केला तर आता काहीतरी जुगाड करावं लागेल. ही साडी आणि याचं ब्लाऊज आहे, सो ते आता मला करावं लागेल कोणाला तरी. आणि हा एक ड्रेस आहे याच क्लायंटचा ब्लाऊजवाल्या, तो खूप मोठा आहे, म्हणजे त्यांना हा टॉप पायापर्यंत जातोय, तर त्यांना पायापर्यंत जाणारा टॉप आहे तो बरीच उंची कमी करायची आहे. आणि पॅन्टसुद्धा खूप मोठी आणि लूज वगैरे आहे कमरेला, सो ह्याला पूर्ण कटिंग आणि फिटिंग आहे. आता पटापट हे कटिंगला घेते, ते कटिंग पण करायचं आहे, स्वतः सोडून शिवायचं आहे आणि हुकलुकी स्वतःच करायचे आहेत आणि टायमामध्ये द्यायचं आहे, त्याच्यामुळे ते पटापट उरकलंही पाहिजे. पण एवढ्या धावपळीमध्ये सांगू, अंग असं दगडासारखं जड झालं होतं, काहीच करायची इच्छा होत नव्हती, काही नव्हती, कारण एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली, शेवटी शरीर आहे त्याच्यामुळे ते थकणार दमणार. पण त्यावेळेला तू थकली का बाबा, तू दमली का बाबा म्हणाला अजिबात कुठे जागा नव्हती आणि चान्सही नव्हता. त्याच्यामुळे काम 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 एक काम झालेलं आहे. झालं पण धावपळ थोडी होते, सगळं होतं, इतक्या वर्षांचा अनुभव गाठीशी आहे. आणि काम मात्र ते घेतलेलं पूर्ण करेपर्यंत परमेश्वराची खूप खूप कृपा आहे की एनर्जी तेवढी टिकवून ठेवतो देव, आणि तितका हुरूप तितका उल्हास देतो की घेतलेली ऑर्डर क्लायंटपर्यंत ती पूर्ण जावं म्हणून.
तर दिवाळी झाल्यानंतर तर असं वाटतं की चार दिवस शॉपवरती येऊच नाही, पण कालसुद्धा मी पाडवा असताना शॉपवरती आले होते. दिवाळी पाडवा होता तरीसुद्धा मी काल शॉपवरती आले होते आणि आजही शॉपवरती आलेले आहे. स्वतः इथून पुढे आपले रेग्युलरची कामं चालू होतील, रेग्युलरचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तुम्हाला जे हवे आहेत ते येतील. कारण दिवाळीमध्ये खूप साऱ्या ताईंनी मला खूप साऱ्या कमेंट केलेल्या की कुठल्या ब्लाऊजचा पॅटर्न पाहिजे, कुठलं ब्लाऊज कटिंग पाहिजे, किती साईजला काय होतं, शोल्डरचा काय प्रॉब्लेम आहे, गळ्याचा काय प्रॉब्लेम आहे, शोल्डर उतरते, फुगा येतोय मुंड्यामध्ये, बाही कमी पडतीये, खूप सारी रिक्वायरमेंट आहेत. आता एक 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 पुन्हा मला आठवेल ते टाकेल आणि तुम्हाला अजून तशा रिक्वायरमेंट असतील तर मला सांगत जा, त्या हिशोबाने आपले व्हिडिओ जसे जमतील तसे येतील. कारण आता सध्या आठ दिवस सुनीता मॅडम पण नाही येत, गेलेत गावी, त्या काय लवकर येणार नाही आहेत. त्यामुळे जसं जमेल तसं एकटीला मॅनेज करता करता तुमच्यासोबत सुद्धा काही व्हिडिओ शक्य असेल तितका प्रयत्न करून शेअर करणार आहे. चला मग आता कटिंगला घेते आणि पटापट पटापट शिवायला घेते. हा मापाचा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. माप खूप छोटा आहे, छोटं माप म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं. आणि हे एक बघा जिमीचू, अजून ट्रेंड गेलेला नाही जिमीचूचा. आणि हा एक काठपदर आहे ब्रॉकेटमध्ये, प्रिन्सेस कट आहे, एकाला बोट नेक आहे, ह्याला बोट नेक आहे आणि एकाला ओपन गळा आहे. बघू आता काय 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 होतंय. ह्याला वरती पफ आहेत, कटिंग वगैरे सगळं झालं तर शक्य असल्यास तीही क्लिप दाखवेल, नाहीतर मग तयार झाल्यानंतर दाखवेल. <laughs> सो चला आता कटिंगला घे. तीस साईजचा प्रिन्सेस कट आहे आपल्याला. तीस साईज म्हणजे खूप छोटी आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच मैत्रिणी विचारतात आपल्या की साईज खूप छोटी आहे, सो तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आम्हाला दाखवता येईल म्हणून. तर बघा तीस साईज आहे. शोल्डर इथे बोट नेकसाठी हे कटिंग केलेलं आहे. शोल्डर घेतलेले आहे किती बघा, बारा इंच टोटल आहे, तर सहा इंच घेतलेले आहे. सव्वा सहा मी घेतली, पण नंतर सांगते सव्वा सहाचा सहा का केला आणि पुन्हा इथे सहा इंच घेतलं आणि चेस्टचा चौथा भाग टाकला, छातीचा चौथा भाग टाकल्यानंतर साडेसात इंच आला आणि तो लगेचच इथे येत होता, त्याच्यामुळं हा कर्व आपल्याला देता येत नव्हता, म्हणून इथे सव्वा सहाचं सहा इंच केलं आणि पावणे सहाचं पावणे सहा इंच केलं. साडेपाच जरी घेतला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथे पावणे सहा इंच पावणे सहा इंच घेतलेला आहे. तर इथे आपल्याला दीडच इंच राहतंय मार्जिन फिटिंगसाठीच आणि पुढचं दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. आणि उंची पूर्ण ब्लाऊजची आहे अकरा इंच, साडे अकरा इंच, साडे अकरा इंचामध्ये एक इंच मार्जिन वाढवलेला आहे. जो काय तुमचा मार्जिन वाढवायचा तो वाढवू शकता. साईज किती आहे तर तीस साईज आहे. परत ही टक्स पॉईंट आहे ती मी आता इथे कमी घेतलेली आहे, सव्वा चार इंचावरती घेतलेली आहे, कारण कंबर सुद्धा खूप छोटी आहे, साडे अकरा इंच म्हणजे टोटल जी कंबर आहे निम्मी सांगते मी साडे अकरा इंच म्हणजे तेवीस इंच आपली पूर्ण कंबर आहे आणि तीस इंच छाती आहे. तर या पद्धतीने बोटनेक आहे, बोटनेक साडेतीन इंचावरती आहे आणि ही जी रुंदी आहे ती ते तीन इंच घेतलेली आहे मी, कारण तीनपेक्षा कमी घेतली तर तो बोटनेक प्रॉपर बसणार नाही त्यामुळे. आणि इथे शोल्डर जी शिल्लक राहते ती आपली मार्जिनमध्ये म्हणजे ही इकडे आपण सहा इंच घेतलेले आहे, इथे तीन सव्वा तीन इंच घेतलं नाही तिथे पावणे तीन इंच राहते.
तर हा झाला आपला back part. Back part cutting झाल्यानंतर फ्रंट पार्ट कसा कटिंग केला ते पण पहा. बॅक पार्ट आपण कटिंग पाहिलेला आहे, फ्रंट पार्टवरती मार्किंग केलेलं आहे तर ते सांगते. फ्रंट पार्टवरती बघा या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. बॅक पार्टपेक्षा एक इंच इकडे वाढवलेला आहे, पावणे इंच सुद्धा वाढवू शकता, एक पावणे इंच. इकडे अर्धा इंच आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे कटिंगसाठी. जो पुढचा आर्महोल आहे आपल्याला तो आतमध्ये घ्यायचा आहे त्यासाठी. आणि त्यानंतर आपला हा टक्स पॉईंट आहे तो घेतलेला आहे वरून साडेनऊ इंचावरती आणि इथून साडेतीन इंचावरती घेतलेला आहे. इथून खाली सरळ रेष मारलेली आहे, पुन्हा इथे सव्वा इंच टाकलेला आहे आणि मग आपल्याला प्रिन्सेस कटचा कर्व देऊन घ्यायचा आहे. आणि प्रिन्सेस कटचा हा कर्व तर आपल्याला माहिती आहे कुठे जातो, तो आर्महोलच्या बरोबर पॉईंटला घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने फ्रंट साईडचं सुद्धा आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि याच पद्धतीने कटिंग सुद्धा करायचं. तीस साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं बऱ्याच वेळेला बऱ्याच ताईंना ड्राफ्टिंग आणि कटिंग हवं असतं. तर इथे बघा मी तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग केलेला आहे आणि त्याचं माप कसं टाकलेलं आहे, कारण माप खूप छोटं आहे त्यामुळे शोल्डर किती घ्यावी, मुंडा किती घ्यावा हा प्रॉब्लेम होतोच. सो हा प्रॉब्लेम तुमचा जो आहे तो इथे सॉल्व्ह होणार आहे. इथेही स्लीव्ज आहे त्याची साडेनऊ इंचाची, साडेनऊ बाई साडेचार इंच आहे, दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. आणि इकडे आपला हा आर्महोलचा गोलाई दिलेला आहे. इथलं हे आपलं स्लोप आहे तो साडेतीन इंचाचा दिलेला आहे. बघा इथून इकडे हा साडेतीन इंचाचा शोल्डर डाऊन दिलेला आहे, आर्महोल डाऊन म्हणू शकता. आणि त्यानंतर बॅक पार्ट कसा कटिंग केलेला आहे, फ्रंट पार्ट कसा कटिंग केलेला आहे ते पाहूया. त्या अगोदर लक्षात घ्या, तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो तुम्हाला किंवा कटोरी असो, बॅक पार्ट हाच राहणार आहे, ह्याच पद्धतीचं कटिंग राहणार आहे, सेम मेथड राहणार आहे किंवा हा फॉर्म्युला सेम राहणार आहे. उंची किती आहे, साडे अकरा इंच. तर तुमचं मार्जिन जे काय आहे ते वाढवून इथे घ्यायचं आहे. मी एक इंच वाढवून साडेबारा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर पूर्ण शोल्डर आहे इथे मी घेतलेले आहे दहा इंच. दहा इंचामध्ये पुन्हा गळा किती डीप आहे ते पाहून आता हा साडेसातचा गळा आहे, छोटं माप आहे, साडेसातचा गळा सुद्धा खूप डीप झाला त्यांना, त्यामुळे इथे पुन्हा मी पाव इंच शोल्डर आत घेतलेले आहे. आता दोन्ही साईडची पाव इंच म्हणजे अर्धा इंच मायनस झाली, मग दहा इंचामध्ये साडेनऊ इंच घेतलेले आहे, म्हणजे पावणे पाच इंचाची ही शोल्डर घेतलेले आहे. पूर्ण शोल्डर पावणे पाच इंच म्हणजे निम्मी पावणे पाच इंच, तर पूर्ण शोल्डर इथं आहे साडेनऊ इंच घेतलेले आहे आणि इथे पावणे पाच इंच घेतलेले आहे. त्यानंतर मुंडा किती घेतलेला आहे, पाच इंच, कारण इथे कमी केलं तर मुंड्याला टाईट होऊ शकतं. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे साडेसात इंच. इथं मार्किंग तुम्हाला दिसते, ॲक्च्युली लाईट गेली म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा अंधार दिसेल. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे साडेसात इंच, दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला गळा रुंदी जी आहे ती सुरुवातीला मी पावणे दोन इंचावरती घेतलेली, पण खूप छोटी वाटायला लागली म्हणून बघा इथे मी दोन इंचावरती घेतलेलं आहे. पहिलं मार्किंग आहे ते खोडलेलं आहे आणि दोन इंचावरतीही गळा रुंदी घेतलेली आहे. साडेसात इंचाचा गळा आहे, अर्धा इंच वाढून आठ इंचावरती मार्किंग केलेला आहे, गोलाकारचा किंवा गोल गळा आहे. त्यानंतर बॅक पार्टमध्ये सव्वा चार इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि हा तुम्ही ते चार इंच सव्वा चार इंच घेऊ शकता. आणि हा आपला दोन इंचाचा मार्जिन झालेला आहे. हा झाला बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट पाहूया. फ्रंट पार्टसाठी बॅक पार्टपेक्षा अर्धा इंच वाढ घेतलेला आहे. आता हा प्रिन्सेस कट आहे, फ्रंट पार्ट प्रिन्सेस कट आहे. बॅक पार्ट हा फोर टक्सला, कटोरीला किंवा प्रिन्सेसला तुमचा सेम राहणार आहे. म्हणजे फोर टक्स असो, कटोरी असो, प्रिन्सेस असो, तीस साईजच्या ब्लाऊजसाठी हा फोर टक्स हे जर माप असेल गळ्याचं वगैरे तर सेम राहणार आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथं प्रिन्सेस कट आलेला आहे. प्रिन्सेस कटमध्ये मार्किंग केलेलं आहे बघा, इथे दोन इंचावरती गळा मार्किंग आहे. पुढचा गळा पाच इंचाचा आहे तर साडेपाच इंचावरती मार्किंग केलेला आहे. पाच इंचाचा मुंडा आहे. इथे अर्धा इंचाला थोडं कमी घेतलेलं आहे कारण ऑलरेडी शोल्डर छोटे आहे, त्यामध्ये पुन्हा इथे गच्च नको व्हायला ब्लाऊज, त्यामुळे. आणि वरून इकडे आपल्याला टक्स पॉईंट आपला हा प्रिन्सेस कट काढण्याचा बस पॉईंट आहे तो घ्यायचा साडेनऊ इंचावरती. इथून इकडे साडेतीन इंचावरती घ्यायचा आहे. इथून सरळ रेष ओढलेले आहे, कर्व देऊन इथे आर्महोलच्या इथे मार्किंग केलेलं आहे प्रिन्सेस कटचं. इथे सव्वाच इंच घ्यायचं आहे, दीड इंच न घेता सव्वा इंच घेतलेला आहे कारण साईज छोटी आहे, सो चेस्ट साईज पण याची लहान आहे. सव्वा इंच घेऊन इथे पुन्हा मार्किंग केलेलं आहे प्रिन्सेस कटचं. आणि इकडे जो अर्धा इंच वाढवून दिलेला आहे तो आपल्याला इकडे प्रॉपर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा आहे. तर हा झाला प्रिन्सेस कटचा फ्रंट साईड आणि बॅक साईड. थर्टी साईजमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. डाऊट असेल तर तुम्ही तशी कमेंट करू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्टाला आणि यूट्यूबला तुम्हाला फॉलो करायचं आहे.
दिवाळीत लोकांनी दमवलेलं कमी होतं का सांगा? आता पाऊस सुद्धा दमवायला लागलाय बघा. आणि एवढं सगळं अंधार झालाय, काळोख झालाय आणि पाऊस खूप दाटून आलाय, ढग दाटून आले तसे, वारा सुटलाय जोराचा, लाईट सुद्धा खूप वेळ गेली.
दिवाळीमध्ये म्हणजे नाही का खरंच लोकांनी जाम दमवलं होतं, आमचं झालं का आमचं झालं का करून. आणि जे बिचारे न दमवणारे होते त्यांचं मागे ठेवलं होतं, त्यांनाही लागत नव्हतं म्हणून त्यांनी आता कॉल केलाय लागतात ब्लाऊज म्हणून, त्यांचे शिवाय घेतलेत. आणि बघा पाऊस लाईट दमवायला लागली आहे. म्हणजे टेलरांची लाईफ खरंच सुखी नाही, नाही का. दीपावलीमध्ये प्रत्येक जण एन्जॉय करत होतं आणि आम्ही मात्र शिवत होतो. कोणताही सण आला आम्ही मात्र शिवतोय, बाकी काही नाही ना शॉपिंग ना काय एन्जॉयमेंट ना काही, सगळं जीवावरती आल्यासारखं. आता आवडीचं फील्ड आहे मान्य आहे, पण लोकांना असं वाटतं टेलरांनी फक्त शिवावंच, बाकी काहीही करू नये, आम्हाला वेळेमध्ये ब्लाऊज द्यावे. ठीक आहे, आम्ही समजून घेतो. सणासुदीला तुम्हाला नटवलं म्हणजे आम्हाला खुशी होते, पण तुम्हाला नटवल्याची गोष्ट आहे. एवढे छान आम्ही मूडमध्ये गोष्टी करून देतो तुम्हाला, छान छान ब्लाऊज शिवून देतोय, ड्रेस शिवून देतोय. कधीतरी थोडंसं तर असं प्रेमाने म्हणा की बाबा रे खरंच खूप सुंदर ब्लाऊज झाले, खूप सुंदर ड्रेस झाले म्हणतात, म्हण नाही म्हणत असे नाही, पण दहापैकी एक दोन म्हणतात बरं का. बाकीचे तरी असे असे नाही का जीवावरती येऊन दिल्यासारखे पैसे देतात आणि कौतुकी करतात. <laughs> तर टेलर म्हणजे कौतुकाचे भुके हो, की एवढ्या मेहनतीने आम्ही कंबर मोडेपर्यंत मानपाट एक होईपर्यंत काम करतोय. आणि त्याच्यात तुम्हाला फक्त दोन शब्द म्हणायचे, ताई thank you हा, तुम्ही मला वेळेत दिलात. आणि फिटिंगला छान बसलं की छान म्हणा, कुठे काय प्रॉब्लेम असेल तर सांगा, आम्ही आहोत की तिथे व्यवस्थित करून द्यायला. प्रॉब्लेम म्हणजे काय होणार आहे, एकतर लूज होईल किंवा टाईट होईल. टाईट होत नाही, लूज होतं कधीतरी. आम्ही लगेच दोन मिनिटांमध्ये ती टीप मारून परफेक्ट तुम्हाला फिटिंग करून देतोय.
म्हणजे आणि तुम्हाला गंमत सांगायची तर या दिपवाळीला कोणाचीही कंप्लेंट आलेली नाही बरं का, कारण मी प्रत्येकीला ट्राय करूनच इथून पाठवली आहे. लांबच्या असो जवळच्या असो, बाई ग ट्राय कर ब्लाऊज, जे असेल ते ड्रेस असो ब्लाऊज असो ट्राय कर आणि मग इथून घेऊन जा ग ताई म्हणून. का तर घरी गेलं ना त्यांची एवढी लांबड लागते की ती संपतच नाही लांबड त्यांची. असं झालं तसं झालं, याहून झालं त्याहून झालं, झालेलं काहीच नसतं. त्याच्यामुळं मी म्हणते सण सुद्धा आला की डबल व्याप नको. एका एकाचा हातात घेताना नाकी नऊ येतात, तर तुमचं झालेलं काम डबल हातात घेऊन त्याला कधी कुरवाळत बसायचं. आता बघा घाईच्या वेळेला धागा तरी संपणार, धागा तरी तुटणार, बॉबिनचा तरी प्रॉब्लेम होणार, चालूच असतं हे सगळं नाही का, चॅलेंज आपल्या लाईफमध्ये. आता हे डबल धागा लावलेला आहे, मॅचिंग आहे म्हणून चाललं, वरती थोडा लाल धागा होता काढून टाकलाय. तर वातावरण असं झालंय त्याच्यामुळे खरंच असं वाटतंय की बापरे हा पाऊस काय <laughs> कोण्या जन्मीचा बदला घेतोय की काय आपल्याशी. इतका वेळ मगाशी लाईट गेली, हा ब्लाऊज कटिंग केला आणि जी लाईट गेली त्यानंतर आता म्हटलं काय करू, दुसरा ब्लाऊज कटिंग केला, बराच वेळ बसले, अंधारी झालाय त्याच्यामुळे काळवंडून आले, त्याच्यामुळे ना मागच्या मशीनवर जरी बसलं पॅडल मारून तरी सुद्धा दिसणार नाही. म्हणून आता म्हटलं काय करू, तर एक पाच दहा मिनिटं पुन्हा थांबले तर लाईट आली. लाईट जवळजवळ आज अर्धा तास जास्त गेली होती. आणि हा ब्लाऊज शिवता शिवता टाईम असा मिनिट मिनिट जो आहे ना तो असा महत्त्वाचा वाटायला लागलाय, कारण पुन्हा जर ह्या वातावरणामध्ये लाईट गेली तर मी काहीच करू शकत नाही. ह्या क्लायंटला कॉल लावला, आजच्या ठिकाणी उद्या तुम्हाला चालेल का, एक तरी कसं बसं होईल, दुसऱ्याचं अवघड आहे. पाऊस आला तर लाईट जाईल, पाऊस नाही आला असंच वातावरण राहिलं तर मात्र वातावरणाचा अंदाज येत नाही, लाईटीचाही अंदाज येत नाही. क्लायंटला सुद्धा कॉल लागेना झालाय. मग आता काय करावं म्हटलं, म्हटलं जे असेल ते पहिलं घेते तरी लाईट आहे तोपर्यंत पटपट पटपट करून. त्यात एक दोन क्लायंट आले मध्येच, ज्यांचं की अजून व्हायचं आहे, बरेच दिवस आहेत त्यांना, दोन तीन दिवस म्हणजे आपल्या आपल्यासाठी बरेच दिवस असतात. आणि हे बिचारे खरंच यांचं राहिलेलं आहे, यांचं नाही म्हणत होते मी, म्हणजे तुम्ही म्हणाल ताई होणार होतं तर घेतलंच कशाला. हे ॲक्च्युली खूप एकदम एंडिंगला आलेलं, दोन तीन दिवस राहिल्यानंतर दिवाळीला मी नाही म्हटलेलं, पण त्या म्हटल्या घ्या आता आम्हालाही पर्याय नाही आहे, उशीर झालायच, तर आम्हाला बाहेर जायचं आहे, आमचं फ्लाईट तिकीट बुकिंग होऊन कन्फर्म झालं की तुम्हाला आम्ही कॉल करतो त्यावेळेला द्या. पण देवाची कृपा, त्यांचं जाणं काही त्या टायमिंगमध्ये झालं नाही, त्या पिरियडमध्ये झालेलं नाही. पफ स्लीव्ज आहे, बोट नेक आहे, सुंदर दिसतोय ना. पण हा कपडा छान आहे शिवायला, त्रास देत नाहीये, असा फोल्ड वगैरे होत नाहीये, उरळी केल्यासारखा होत नाहीये, त्याच्यामुळं पटपट पटपट हे काम माझं उरकतंय. बाही लावली की पुन्हा मी चेक करते पहिलं हे बरोबर आहे की नाही, तर पुन्हा मग पंगा बरोबर नसेल तर ॲडजस्ट करण्यामध्ये. तर त्यांचा काल कॉल आलाय की आम्हाला तिकीट कन्फर्म होते आणि उद्या आम्हाला पाहिजेच. काल मी हो म्हटलं, फुल कॉन्फिडन्सने हो म्हटलं, पण आजचा अंदाज नव्हता ना, कारण काल काही अन-, अं, काळवंडलं होतं, आभाळ होतं दिवसभर, पण, अं, ला-, पाऊस नव्हता आला.
आणि आज दुपारपासून काळवंडलंय, म्हणजे सकाळपासून ऊन होतं कडक. आणि मीही ना सकाळी शॉपवरती सगळं उरकून यायला लागले, तयार वगैरे झाले. आणि तुम्हाला जसं सुरुवातीला म्हटलं, अंग इतकं जड झालं, आळस आल्यासारखं झालाय. आणि मी तिथेच नाही का थोडा वेळ बसते म्हणून तिथेच मला कंटाळा आला, तिथेच मी झोपून गेली. <laughs> ना झोप लागते ना उठवतंय ना शॉपवर येऊ वाटतंय. मन म्हणते अगं चल शॉपवर काम आहे, द्यायचं आहे. आणि शरीर म्हणते नाही मला नाही यायचं, थोडा वेळ अजून लोळ, असं झालं होतं. आणि खरंच आज म्हणजे कंटाळाच आला होता. कधी कधी असं पूर्ण बॉडी नाही का अशी ढिली पडते, त्यातला प्रकार झालेला आहे. दिवाळी म्हणजे दिवाळी, खरंच दिवाळी. आणि शॉपवर आल्यापासून दिवाळी मागणारे, दिवाळी चालू व्हायच्या अगोदर सुद्धा दिवाळी मागणारे आणि जे राहिले होते ना क्लिनिंगवाले वगैरे, ते सकाळपासून चालूच आहेत. द्यायची कोणाला, आठ दहा दहा गँग एकत्र, द्यायची कोणाला आणि काय कोणाला. म्हणलं जी इथे क्लिनिंग करते, जी मला वरच्यावर दिसेल तिचाच मी चेहरा ओळखून तिला दिवाळी देणार आहे. सगळ्यांना मागत बसाल तर सगळ्यांना माझ्याकडे काही मिळणार नाही. ही अट कबूल असेल तर दिवाळी घ्या, <laughs> नाही तर राम राम. त्यामुळे नाही नाही ताई दे, तुला जिला कोणाला द्यायची आहे तिला दे. तर नंतर काही त्यातल्या ओळखीच्या होत्या, नैकीला दिल्यानंतर तिने आनंदाने thank you म्हणलं. आणि वरनं मला व्हिडिओ शूट करत होते तर बघत होती हिचं काय चाललंय उद्योग म्हणून. मग थोडीशी गप्पा मारत बसले त्यांच्याशी. लाईट तशीही गेलीच होती. त्यांना म्हटलं अहो तुम्ही गव्हर्नमेंट जॉबवाले, तुम्हाला पेमेंट असेल, तुम्हाला बोनस असेल आणि तुम्ही आणि आम्हाला दमवता दिवाळी मागून. तर त्यांची व्यथा सांगत होते त्या टायमावरती पेमेंट होत नाही, काय नाही, काय करणार असं तसं. आणि मग म्हटलं तुम्ही आता काय करताय, की इकडे सगळे पैसे जमा करत होत्या. म्हटलं सगळ्यांना मागून झाल्यानंतर एकत्र तुम्ही गोळा करता आणि त्याची कॉन्ट्री करता, म्हणजे कॉन्ट्री काढून सगळ्यांना डिवाइड करता का? तर म्हणल्या हो. म्हटलं छान आहे, म्हणजे नाही का समजून घेऊन एकमेकींना. मग त्या सगळीकडे दिवाळी मागतात आणि सगळे पैसे एकत्र करून त्याच्या वाटण्या करतात. छान आलाय ना पफ, दोन्ही स्लीवचा पफ रेडी झालेला आहे. नाही का अर्जंटमध्ये जर काम असेल तरी परफेक्ट होणं गरजेचं आहे ना, किती अर्जंट असो काम परफेक्ट होणं ह्याला महत्व आहे, बरोबर. बरोबर सात वाजून पाच मिनिटांनी क्लायंट आले, कारण सातला मी या म्हटलेलं, पण पावसाने गोंधळ केला, त्याच्यामुळे लाईट गेली तासभर, दोन वेळा लाईट गेली थोडा थोडा वेळ, त्याच्यामुळे तासभर त्याच्यात मोडला. आणि ब्लाऊज जस्ट फिटिंगची टिप झाली फायनल, स्टिचिंग लॉक स्टिच केलं शेवटचं, आणि क्लायंट समोर आल्या. तर म्हटलं झालंय तुमचं, एक थोडा वेळ दहा ते पंधरा मिनिटं थांबायला लागेल हुकलुक करेपर्यंत. तर त्या काकू म्हटल्या हो थांबूया. काका आले मागून, ते म्हणले बाळ किती वेळ लागेल तुला? ते आमच्या कोल्हापूरकडचे आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे बाळ म्हटल्याशिवाय बोलतच नाहीत. तर बाळ किती वेळ लागेल तुला? मी म्हटलं काका एक पंधरा ते वीस मिनिटं, अर्धा तासाने आला तरी बेस्टच आहे, कारण त्याचा जो अल्ट्रेशनचा टॉप आहे, ड्रेस आहे पूर्ण, तो सुद्धा होईल. मग ते म्हटले ठीक आहे, आम्ही तोपर्यंत जाऊन येतो एका ठिकाणी. म्हटलं छान झालं, सोन्याहून पिवळं, कारण ते समोर उभे राहिले की मग प्रश्न पडतो, धावपळ होते आणि थोडंसं गडबड आपली उडते. मग ते गेल्यानंतर पटापट पटापट माझं एक काम चाललंय, हुक झालेत लावून, लूक लावायचं चालू आहे. आणि अजून दुसरं एक ब्लाऊज आहे हे त्यांचंच, त्याला सुद्धा हुक लूक करायचे आहेत. गळ्यांना टिपा मारून दिले डायरेक्ट, कारण एमर्जन्सीमध्ये पर्यायच नाही, आता कुणीच हाताखाली नाही आहे. हातशिलेवाली मॅडम पण गावी गेली, फॉलवाली मॅडम पण गावी गेली आणि अर्जंटची साडी मी घेऊन बसली. मला माहीतच नाही, तिने मला सांगितलंही नाही. त्याच्यामुळे मग ॲडजस्ट करून दुसऱ्या एका फॉलवाल्या मॅडमला शोधली आणि तिला फॉ साडी दिलेली आहे फॉलला, कारण ती उद्या मला लागणार आहे. आणि ना फॉ ना फॉलवाली आहे, ना माझी कारागीर आहे, ना माझी हातशिलाईवाली मॅडम आहे. सगळं एकटीच्याच <laughs> डोईवरती झालंय आता जड. <laughs> काय करणार नाही का, त्यांनाही सणसुद्धा आहे. एवढे दिवस त्यांनी आपल्याला साथ दिली त्याच्यामुळं, कारण पहिले माझ्या यू पी एम पीचे कारागीर असायचे, त्याच्यामुळं दीपवाळीला त्या कधी जात नव्हत्या. पण गेले तीन वर्ष आपले इथलेच कारागीर आहेत महाराष्ट्रीयन, त्याच्यामुळे गाव जवळ असलं की त्यांना जाणं आलंच. आणि आपणही म्हणू शकत नाही की सणासुदीला बाई जाऊ नको म्हणून. त्याच्यामुळं शेवटचे दोन तीन दिवस जे गडबडीचे असतात, अतिशय गडबड असते, अतिशय लोड असतो, त्याच वेळेला कारागीर नेमके हे गेलेले आहेत. तुमच्याशी बोलता बोलता ह्याला लुक करून झाले, प्रेस बटन राहिले त्या ब्लाऊजचे आणि या ब्लाऊजचे हुक लुक राहिलेत. हात शिलाईचं काम आज कशालाच ठेवलेलं नाहीये, कारण मग वेळ गेला असता खूप सारा आणि ते क्लायंट ॲडजस्ट करणारे आहेत. त्याच्यामुळे फर्स्ट टाइम मी असं ना हात शिलाईचं काम वगैरे न करता डायरेक्ट टिप मारले, कारण धागा इतका परफेक्ट मॅच झालाय ना, वरून शिलाईच दिसत नाहीये. तेवढं माझं एक काम मग उरकलेलं आहे. आता ब्लाऊज रेडी करते आणि तुमच्याशी पुन्हा याचा शेवटचा एक लुक दाखवतीये क्लायंटला हँडओव्हर करायच्या अगोदर, कारण कालचं ब्लाऊज परवाचं ब्लाऊज असंच गेलं लक्ष्मीपूजनाचं. सुरुवात केली त्या ब्लाऊजला कसं शिवायचं काय शिवायचं सांगायला, आणि तयार झाल्यानंतर ब्लाऊजला मी कॅमेरा ऑन केला शूट करण्यासाठी, तोपर्यंत ती मुलगी न्यायला आली आणि तिला म्हटलं ट्राय कर, नंतर ट्राय केलं की मग एक शूट घेता येईल. आणि मीही विसरली, तीही विसरली. तिने ट्राय केलं, तिला छान बसलं आणि ती घेऊन गेली. माझ्याही लक्षात नाही. नंतर मोबाईल हातामध्ये घेतला तर कॅमेरा ऑनच होता. तिला मेसेज केला, म्हटलं मला एक व्हिडिओ पाठव ना तुझ्या ब्लाऊजचा घातल्यानंतरचं कसं झालंय काय झालंय, आपल्या ह्याच्या ह्याच्यावर शेअर करायचं इन्स्टावरती यूट्यूबवरती. हो म्हटली, <laughs> पण अजूनपर्यंत तिनं पाठवलेलं नाही आहे. म्हणजे ते विसरले असेल किंवा कधी कधी क्लायंटच्या हातामध्ये गेलं की कोणी पाठवेल नाही पाठवेल ह्याची गॅरंटी नसते. बराच वेळा असं असा अनुभव आहे, शिवून देईपर्यंत गोड बोलतात, शिवल्यानंतर नाहीत पाठवत, हो हो म्हणतात. म्हणून मी जस्ट द्यायच्या अगोदर क्लायंटच्या हातामध्ये व्हिडिओज काढत असते. पण त्या दिवशी खूप गडबड होती, तेव्हा असाच पाऊस भरून आला होता आणि घरी जाऊन पूजेची तयारी होती, त्याच्यामुळं परत इकडे आणि पूजा करायची होती. इथलं सुद्धा असं सोडून गेले होते, राहूनच गेलं ते. भेटते पुन्हा. तर फायनली ब्लाऊज रेडी झालेले आहेत आणि ड्रेस अजून तयार करायचा आहे. ब्लाऊजला आता जस्ट प्रेस करायचे आहे अजून, हुकलूक लावून झाले, प्रेस करूनच घेतलेलं कटिंगला, पण चुरलेलं असतंय कधी कधी. किती छोटा ब्लाऊज आहे बघा, म्हणजे इतका छोटा आहे ना लहान मुलींसारखा. <laughs> त्या काकू तब्येतीनं खूप छोटे, प्रिन्सेस कट आहे.
हे पहा, प्रिन्सेस कट झाल्यावर सुद्धा खूप सुंदर, प्रॉपर त्याला जास्त पफ नाही आहे ना कमी आहे ना चपटा बसणार ना जास्त पोकळ राहणार, असा परफेक्ट बसेल घातल्यानंतर असा हा झालेला आहे. हे पहा, पाठीमागे दोरी बांधून ह्याच्यात लटकन लावलेले आहेत. हा झाला पहिला ब्लाऊज आणि हा आहे दुसरा ब्लाऊज बोटनेकमध्ये. किती छोटूसा ब्लाऊज आहे ना, पफ स्लीव्ज केलेले आहेत, बोटनेक आहे. हे पहा स्लीव्ज छान झालेत ना, दिसायला छान दिसत आहेत, घातल्यानंतर त्यांना छानच वाटणार आहे. पफ स्लीव्हची सध्या खूप फॅशन आहे, म्हणजे इतके स्लीव्ह शिवलेत ना हे <laughs> खूप शिवलेत. चला तर मग आता हे ब्लाऊज बाजूला ठेवते आणि जे टॉपचं काम आहे ते करायला घेते, म्हणजे ते येईपर्यंत होईल. ह्याला टक्स मारायचे, कंबर खूप छोटे, एक्सेस साईज आहे तरी सुद्धा त्यांना खूप छोटा मोठा होतोय बघा. हे पहा एवढीशी कंबर आहे, ह्याला टक्स मारायचे आहे आणि याला ना हाईटला कमी करण्यासाठी ते कापून काढलंय उंची, आणि ह्याचीच ही बॉटमची पट्टी आहे खाली पडली ती लावायची. तर हे काम करून घेते पटापट पटापट आणि फिटिंग झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला हा ड्रेस झाला ते समोरून नाही आले तर दाखवते, नाहीतर मग गडबडीची जे कामं घेतलेली ते आज फायनल कंप्लीट झालेले आहेत. आणि क्लायंटच्या हातामध्ये काम गेलं की आपण पण निवांत होतो, थोडक्यात काय आपला जीव भांड्यामध्ये पडतो. <laughs> दिवाळी झाली पण कामं संपले नाहीत, खूप साऱ्या बॅगा अजून मागे ज्यांना नंतर देते नंतर देते नंतर देते म्हटलेले आहे, ते नंतर आता येणार आहे हळूहळू हळूहळू आणि आपली पुन्हा गडबड उडणार आहे. सो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. इन्स्टा पेज आपला आहे सेम नाव आणि Stitch with Sarita, ते सुद्धा फॉलो करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अजून आपल्या चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, इतर ताईंना सुद्धा आपले व्हिडिओ पाहायला मिळतात. So bye.